बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मालवण शहरात फिरत असलेल्या एका जखमी गायीला अखेर वैभववाडी येथील गाय वासरू गोशाळेतील गोसेवकाने मालकाच्या स्वाधीन केलं. मालवण शहरात एका गायीच्या पायाला दुखापत झाली होती. पायातून रक्त येत असल्यानं त्यावर उपचारांची गरज होती. सामाजिक कार्यकर्त्या शिल्पा खोत यांनी वैभववाडी येथील गोशाळेशी संपर्क साधला. तसंच गायीला गाडीतून वैभववाडीत पाठवण्याबाबत गाडीची व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला, मात्र वाहतूक करण्यास कोण तयार नव्हतं. गणेश चव्हाण आणि सहकारी गायीवरती लक्ष ठेवून होते. गाडीची व्यवस्था होत नसल्यानं अखेर वैभववाडी खांबाळे येथील गायवासरू गोशाळेतील गोसेवक प्रफुल्ल पवार, निलय शेरे आणि सहकारी हे गाडी घेऊन मालवणला आले. तोपर्यंत गाय मालकाचा शोध लागला आणि गाय मालक ओमकार डोईफोडे यांच्याशी संपर्क झाला. मालवण येथील व्यापारी राजपूत आणि गाय वासरू गोशाळेचे गोसेवक यांनी जखमी अवस्थेतील गाय मालकाच्या स्वाधीन केली.
नमस्कार, गाय वासरू गोशाळा वैभववाडी. अं, मगाशी आपल्या ग्रुपवरती जसा व्हिडिओ पाठवला होता राजपूत साहेबांनी, ते स्वतः एक खूप मोठे असे गोप्रेमी आहेत आणि त्यांनी त्या गायीचं दुःख त्यांना अनावर झालं होतं, त्यासाठी त्यांनी एक व्हिडिओ काढून आपल्या ग्रुपवरती आणि फोटोज पाठवले होते. ती गाय तुम्ही मागे या ठिकाणी बघू शकता. आता अं, काही लोकांच्या मदतीने त्या गायीचे जे मालक आहेत ओंकार डोईफोडे, राहणार धनगडवाडी, अं, या ठिकाणावरून ते आलेले आहेत आणि ते त्या गायीला अं, इथून घेऊन जायचं म्हणून म्हणतात आहेत. तर गाय वासरू गोशाळा आणि आपले राजपूत साहेब यांच्या मदतीने आपण ती गाय ओंकार डोईफोडे यांच्या सुपूर्त करत आहोत. Thank you केलं. त्यांनी आपल्या गाय वासरू गोशाळेला सुद्धा धन्यवाद दिलेले आहेत आणि पुन्हा एकदा राजपूत साहेबांचे सुद्धा आपल्या गोशाळेतर्फे खूप खूप धन्यवाद. त्यांचा कायम आपल्याला सपोर्ट असतो आणि असाच सपोर्ट त्यांनी आपल्या मागे ठेवावा अशी आमची मनापासून इच्छा आहे. तर धन्यवाद राजपूत साहेब.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.